की एक म्हणजे पाणी वाचवा किंवा पाण्याचा वापर योग्य करा किंवा तुम्ही दुसऱ्याला मदत कशी करू शकता. तर यामध्ये आपल्याला या चित्रांमध्ये दाखवलेलं आहे बघा. तर अशा याच्यानुसार आपल्याला चित्र काढ काढू शकतो आपण, किंवा तुम्हाला जर समजत नसेल तर याच्यात जातो जलजीवन जायचं बाहेर तुला. तर बघा यामध्ये चिमणीला सुद्धा पाण्याची आवश्यकता आहे. मग आपण तर माणूस आहे, है ना, मनुष्यालाही ती गरज आहे. नंतर यामध्ये पुढचं आहे, हे काय आहे? झाड आहे. झाडाला काय आहे ती कशाने पाणी देत आहेत? कशामुळे देतो आपण पाणी? आपण जर समजा झाड लावलं तर काय करतो, पाईप लावून देतो, घरात पाण्याची नळी लावतो आणि घरामध्ये कामाला लागून जातो. मग त्यावेळेला ते पाणी वाया जातं. म्हणून हे पाणी वाया जायला नको म्हणून आपण कशाने, झारीने पाणी, त्याच्याने पाणी दिलं पाहिजे, कमीत कमी पाणी दिलं पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे, याच्यात काय आहे बघा, झाड आहे, झाड आहे. झाडाचं काय होतंय, आजूबाजूला काय आहे झाडाच्या, काय आहे?
Sir factory sir.
हा, तर मग त्याच्याने ज्या जे झाडं आहेत, जर तुम्ही एखाद्या वेळेस मुंबईला गेले तर तुम्ही आजूबाजूच्या झाडांकडे निरीक्षण करा, किंवा तुम्ही इकडून कुठं जात राहाल तर कंपाऊंड असेल घराला, तर कंपाऊंडच्या बाजूला जे झाडं लावलेले आहेत तर त्यावर किती धूळ बसलेली असते. तसं तर मुंबईमध्ये दररोज असे कितीतरी कारखाने, त्या कारखान्यांची आपल्याला घाण येते आणि त्या घाणीमुळे या सर्व झाडांवर त्याचा परिणाम होतोय आणि मग वृक्ष त्याची वाढ सुद्धा खुंटून जाते किंवा आपल्याला मोकळा श्वास मिळत नाही. त्यानंतर यामध्ये काय दाखवलेलं आहे, निरीक्षण केलं तर समजेल. एक आंधळा व्यक्ती आहे, कोण आहे आंधळा, कोण आहे? हा, मग ती आजीला कोण आहे बरोबर? हा, नातू काय करतोय, रस्ता ओलांडून देतोय त्या आजीला. ही आजी अपंग असल्यामुळे, अंध असल्यामुळे त्याचा रस्त्याचा तो, तो विषय सुद्धा आहे आपल्याला. त्यानंतर माणूस आहे, त्या माणसाला लहान बालक काय घेऊन जातोय, आई रस्ता ओलांडण्याचं. अशा प्रकारे जर चित्र दाखवलं तर तुम्हाला काय कळतं याच्यातलं, तर विषय काय तो त्यामध्ये समजला जातो. मग आता यामध्ये बरंच असं काही दाखवलेलं आहे. तर आता अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं आहे. तर यामध्ये फोटो काढला का तू? तर यामध्ये लोकसंख्या, भूमीची टक्केवारी एक याच्यात दाखवलेली बघा. फोटो काढायचा काय दाखवलेली कोण सांगेल?